आणि आताची एक महत्त्वाची बातमी, विधानसभा अध्यक्ष पदासाठी नार्वेकरांनी अर्ज दाखल केलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये Rahul Narvekar यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, विधानसभा अध्यक्ष पदासाठी Rahul Narvekar यांनी आपला अर्ज भरलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये Rahul Narvekar यांनी विधानसभा अध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, उद्या विधानसभा अध्यक्ष पदासाठीची नियुक्ती केली जाणार आहे आणि आज Rahul Narvekar यांनी अर्ज दाखल केलेला आहे, त्यांची फेरनिवड होणार असल्याची माहिती मिळते. काय तुमच्याकडे अधिकचे अपडेट्स आहेत? कृष्णात, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? तर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये Rahul Narvekar यांनी अर्ज दाखल केलेला आहे. विधानसभा अध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी त्यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. 3 दिवसांचा विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे आणि यामध्ये विधानसभा अध्यक्ष पदाची नियुक्ती केली जाणार आहे, त्या संदर्भातली निवड होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, काय अधिकची माहिती आहे?
विधानसभा अध्यक्षपदासाठी अगोदरचेच अध्यक्ष राहिलेले Rahul Narvekar यांना पुन्हा पक्षाने संधी दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज हा आज दाखल करण्यात आलेला आहे. उद्या या संदर्भातली निवडणूक अपेक्षित आहे आणि या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षांकडून म्हणजे महाविकास आघाडीकडून अद्याप कुठलाही उमेदवार दिला गेला नसला तरी उमेदवार देण्यासंदर्भातली त्यांची चर्चा सुरू असल्याचं समजतंय. परंतु लक्षात घेता विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक ही बिनविरोध होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जरी निवडणूक झाली तरी संख्याबळाचा विचार केला गेला तर Rahul Narvekar हेच पुन्हा अध्यक्ष बनणार या बाबतीत कुठलंही दुमत असणार नाही आणि तसा उमेदवारी अर्ज त्यांनी आता दाखल केलेला आहे आणि त्यांच्यासोबत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असे सर्व उमेदवार.
अगदी कृष्णात, त्यामुळे आपण पाहतोय की उद्या विधानसभा अध्यक्षपदाची निवड होणार आहे आणि आज Rahul Narvekar यांनी अर्ज भरलेला आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.